विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि शारीरिक विकासासाठी मैदानी खेळाची आवश्यकता असल्याने किसान विद्या प्रसारक संस्थेच्या वतीने एकोणावीसशे एकाहत्तर सालापासून व्यंकटेश क्रीडा व कला महोत्सव साजरा करण्यात येत असतो. या तीन दिवसीय व्यंकटेश क्रीडा महोत्सवाला पन्नास वर्षे पूर्ण झाल्याने यावर्षी सुवर्ण महोत्सव म्हणून व्यंकटेश क्रीडा व कला महोत्सव साजरा करण्यात आला आहे. शिरपूर येथील किसान विद्या प्रसारक संस्थेच्या असंख्य विद्यार्थी आजतागायत पोलीस, भारतीय सैनिक हे देशसेवेच्या कार्यात तत्पर आहेत. किसान विद्या प्रसारक संस्थेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांनी विभागीय स्तर असो व राज्यस्तरावर विविध खेळात नाव लौकिक मिळवलेलं आहे. पाच हजारापेक्षा जास्त विद्यार्थी या व्यंकटेश क्रीडा महोत्सवात सहभागी होण्यासाठी प्रयत्नशील असतात. त्यात नाविन्यपूर्ण विद्यार्थी या व्यंकटेश क्रीडा व कला महोत्सवात सहभाग घेतात. संस्थेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे आरोग्य सुदृढ राहावे, त्यांचे मानसिक आणि शारीरिक विकास व्हावा हा मूळ हेतू डोळ्यासमोर ठेवून व्यंकटेश क्रीडा व कला महोत्सव साजरा करण्यात येत असल्याचे किसान विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे यांच्याकडून सांगण्यात आले. व्यंकटेश क्रीडा व कला महोत्सवाचे सचिव रोहित रंधे म्हणाले की यापूर्वी व्यंकटेश क्रीडा व कला महोत्सवात सहभागी झालेले अनेक विद्यार्थी आज देशसेवेत सहभागी झाले आहेत, तर काही पोलीस म्हणून कार्यरत आहेत, याचा अभिमान वाटतो आणि क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून यापुढे देखील असेच कार्य सदैव सुरू राहणार आहे. पन्नास वर्ष पूर्ण झाल्याने सुवर्ण महोत्सव म्हणून व्यंकटेश क्रीडा व कला महोत्सव साजरा करण्यात येत असल्याचे रोहित रंधे यांनी सांगितले.
मी प्राजक्ता शिंदे, आपल्या किसान विद्या प्रसारक संस्थेची विद्यार्थिनी. मी पण आपल्या गेल्या काही पन्नास वर्षापासून आपला क्रीडा महोत्सव, व्यंकटेश क्रीडा महोत्सव हा इथं होतोय आणि या क्रीडा महोत्सवात ना आपल्या आपल्या धुळे जिल्ह्यातीलच नाही तर बाकीच्याही जे जळगाव जिल्हा राहिला, नंदुरबार जिल्हा राहिला किंवा नाशिक विभाग, पूर्ण हा नाशिक विभाग जो आहे तर या विभागाच्या कानाकोपऱ्यातून, खेड्यापाड्यातून बऱ्याचशा मुलांना इथं सहभाग घ्यायला मिळायचं. यावर्षी फक्त आपले फक्त झोन वाईज मॅचेस घेतल्या गेले आपल्या व्यंकटेश क्रीडा महोत्सवामध्ये. फक्त व्यंकटेश किंवा आपली जे केव्हीटीएस संस्था आहे या संस्थेच्याच फक्त इथं विद्यार्थिनी यावर्षी खेळतात. पण गेल्या पन्नास वर्षापासून हा जो क्रीडा महोत्सव होतोय, हा सुवर्ण महोत्सव होतोय, या महोत्सवामुळे जे आपले गरजू विद्यार्थी आहे, खेड्यापाड्यातील विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी आहेत, यांना एवढा काही म्हणजे गोष्टी शिकायला भेटल्यात. बॉक्सिंग बॉक्सिंग खेळ झाला, क्रिकेट झाला, ॲथलेटिक्स झाला, कबड्डी झाला, खो खो झाला, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थिनींना या खेळाबद्दल काही माहित नाही त्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना खेळाचं एवढं ज्ञान भेटलंय. आपले संस्थेचे जे अध्यक्ष डॉक्टर तुषार बोरंदे यांच्यामुळे म्हणजे या संस्थेमध्ये एवढा खेळाचा प्रचार झाला आहे, शिक्षणाचा प्रचार झाला आहे, सांस्कृतिक कार्यक्रमांचा प्रचार झालेला आहे. आणि या खेळामुळे आज मी माझ्यासोबतचे जे खेळाडू आहेत, बॉक्सिंग बॉक्सिंग सारख्या खेळामध्ये आज आम्ही राष्ट्रीय पातळीवर खेळून आलोय. आपल्या किसान विद्याप्रसारक संस्थेचं, आपल्या धुळे जिल्ह्याचं तर नाहीच, फक्त आपल्या महाराष्ट्र महाराष्ट्राकडनं सुद्धा आम्ही नॅशनल लेवलला खेळून आलेलो आहे. आणि एवढंच नाही तर सरांचा आम्हाला खूप म्हणजे खूप म्हणजे हे म्हणजे म्हणजे सर सर स्वतः सुद्धा आमच्यासोबत प्रॅक्टिसला मॉर्निंगला इथं मॉर्निंग सेशनला प्रॅक्टिसला असतात आमच्यासोबत. आणि सरांचा आम्हाला खूप पाठिंबा आहे, खूप प्रोत्साहन आहे. कोणत्याही कामामध्ये कुठेही काही अडचण आली कोणतीही आर्थिक आर्थिक अडचण हो किंवा कुठे आमच्यासोबत काही पार्सलिटी होत असेल, प्रत्येक ठिकाणी आम्हाला सरांचा अ, म्हणजे पाठिंबा राहिलेला आहे. रोहित बाबा राव किंवा तुषार सर राव.
नमस्कार, मी ओम जितेंद्र राजपूत, मी बॉक्सिंग खेळाडू आहे. इथं आपल्या व्यंकटेशमध्ये, आपल्या शिरपूरमध्ये व्यंकटेश महोत्सव हे सुरू झाले. याच्यामुळे आपल्याला खूप काही बघायला भेटते. जसं बॉक्सिंग सुरू झाले, खो खो झाले, याच्यामुळे सगळ्यांना एक्सपिरियन्स भेटतो आणि एक संधी मिळते की ज्याच्याने आपले बॉक्सिंग खेळाडू वरती जाऊ शकतात, एक लेवलने खेळू शकतात. म्हणून आम्हाला इथं खेळायची संधी भेटते. म्हणून आपले ग्रामीण भागातले बी पोरं येतात, त्यांना बघायला भेटतो आणि त्यांच्याही उत्साह वाढतो की खेळाबद्दल, स्पोर्ट्समॅन बद्दल. म्हणून ही कॉम्पिटिशन घेतली जाते. आणि आम्ही राष्ट्रीय खेळाडू आहे, आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे, सगळे आम्ही नॅशनल मेडलिस्ट आहेत. म्हणून आम्हाला बी इथूनच पायरी भेटली वरती जायची.